आता वाजले 8:30 आणि मी अचानक निघालोय आता मंदिरामध्ये. चलो, आहोंचा बड्डे होता त्या दिवसापासून जायचं होतं, तर आज थोडं लवकर आले त्यामुळे चालू. ए चल समन्या.
आज आहे 20 जानेवारी आणि आपली 4-5 दिवसात यात्रा चालू होणार आहे बरं का. त्यासाठी भरपूर असे लोक इथं आलेले आहेत आणि यात्रेची तयारी सुरुवात झालेली आहे. तर आम्ही असंच सहज दर्शन घेण्यासाठी आलेलं आणि समर्थ सम्राटलाही मला दर्शनाला घेऊन यायचं होतं. आणि मी तुम्हाला सुरुवातीला म्हटले होते ना, आहोच्या बड्डेपासून आम्हाला यायचं होतं, पण काही कारणं आणि निमित्त हे ते त्यामध्ये आमचं राहून गेलं. आणि चला म्हणलं छान असं दर्शन घेऊया. लाईटिंग वगैरे, फुलाच्या माळा, हे म्हणजे डेकोरेशनची सुरुवात चालू झालेली आहे. <clears throat> छान असं दर्शन आम्ही घेतलं आणि खूप उशीर झाला होता. 9:30, 9:15, 9:30ला आम्ही मंदिरामध्ये पोचलेलं. तर याचा मी एक मिनी ब्लॉग अगोदर टाकलेलाच होता आणि हा व्हिडिओ मला अपलोड करायचा राहूनच गेला होता. आणि हे बघा माझी लाडूली किती छान असं दर्शन घेते. खूप छान असं दर्शन झालं. आजचा साज तुम्ही बघू शकता अंबाबाई आपल्या देवीचा. तर एका पाठोपाठ एक सगळेजण लोक येत होते दर्शनला. पहिले एकदा मी गेल्यानंतर मला दर्शन भेटलं नव्हतं, मंदिर बंद झालेलं, पण आज माझ्या नशिबात दर्शन होतं. आम्ही आहो समर्थ सम्राट सगळ्यांनी छान दर्शन घेतलं. तर ते मंदिराच्या साईडचे सगळे छान, किती छान आहे ना बघा, जुन्या काळातलं हे खंडोबा, जे की माझ्या माहेरचं कुळस्वामी आहे. त्यानंतर हे समुद्र मंथनच्या वेळेसचं आहे. आणि त्यानंतर आम्हाला इथं समृद्धीताई भेटली. तर समृद्धी जयसिंग सांगोल्यामधून ही इलेक्शनला सुद्धा ह्यावेळेस नगरसेविकेसाठी उभा टाकलेली.
ते बघ, मंदिरात आल्यानंतर मला समृद्धीताई भेटल्या, भेटून खरंच खूप छान वाटलं. त्यांचं पण चॅनल आहे, नक्की सबस्क्राईब करा. नाव सांगा ना.
समृद्धी जयसिंग.
हां, छान असं वातावरण आहे. समर्थ सम्राट छान असे खेळतायत इथं. थांबलोय आम्ही थोड्या वेळ. आहो बसलेत निवांत, मुलं खेळतायत. माझं पिल्लू ग मनानं येऊन इथं जय करायले. जय करा जय, खूप खूप बुद्धी द्या. दर्शन ते आम्ही घेतलं, आता चाललोय घरी.